काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
नाही, मुळात एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. ज्या स्लीपर सहा गाड्या आपल्या जिल्ह्यात आल्या होत्या, ह्या आपल्या जिल्हावासियांच्या दृष्टीने खरंच आवश्यक असणाऱ्या सहा गाड्या होत्या, कारण कोकणातला प्रत्येक माणूस मुंबईशी कनेक्टेड आहे आणि सुंदर सु सुविधा निर्माण झालेली होती. हा प्रश्न आम्ही चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या आंदोलनात उपस्थित केला होता आणि त्यावेळी आमच्या निदर्शनास अशी गोष्ट आली होती की इथल्या डी सींनी आम्ही चालवायला सक्षम नाही ह्या एका कारणास्तव ह्या गाड्या परत दुसऱ्या विभागाला वर्ग कराव्यात अशा पद्धतीनं पत्रव्यवहार मुंबई विभागाशी केला होता. आता लक्षात येईल की इथनं ह्या लोकांची मागणी काय होती आमच्या ड्रायव्हर कंडक्टर्सची, की आम्हाला ड्रायव्हर आणि कंडक्टर जसं नेहमी जातात तसं आम्ही घेऊन जायला हर तयार आहोत, परंतु इथल्या डी सीनी मनमानी कारभार करत त्याही वेळी अशी भूमिका ठेवली की एकट्या चालकाने, एकट्या ड्रायव्हरनी इथनं गाडी घ्यायची आणि निघायचं, त्यांनीच तिकीट काढायचं, त्यांनीच गाडी चालवायची, गाडी मागे पुढे करताना कुठलीही त्याला मदत नाही आणि एवढं करून जर त्यात काही तोडफोड झाली तर त्याची परत नुकसान भरपाई ही चालकानेच भरायची. विचार करू शकतो, एवढ्या लांब गाडी बारा बारा चौदा चौदा तास एकटा ड्रायव्हर, ज्याच्यात त्याला तिकीट काढायचं आहे, याला गाडी चालवायची आहे, प्रवासी चढउतार बघायचे आहेत, हा माणूस एकटा कसा हँडल करू शकेल? आणि अशा पद्धतीने मनमानी कारभार करून त्यांनी जाणीवपूर्वक सहाच्या सहा गाड्या या दुसऱ्या विभागाला वर्ग करण्यासाठी डी सीनी पत्रव्यवहार केला आणि इथं कारण देण्यात आलं की कर्मचाऱ्यांची मानसिकता नाही. मुळात एवढ्या लांब पल्ल्याच्या गाड्यांसाठी चिपळूण म्हणा किंवा मध्ये क्रू ड्युटी देण्याचा एक प्रकार असतो. म्हणजे आता सावंतवाडीतही जे प्रकरण गाजतंय की थेट पद्धतीने चालकांना पाठवण्याची नवीन प्रथा आलेली आहे. अर्थात कर्मचारी कमतरतेमुळे चालक करायलाही तयार आहेत, त्यांचा तिथेही अडचण नाही, पण त्यांना त्याचा योग्य मोबदला तरी मिळणं आवश्यक आहे, तेही हे प्रशासन देत नाही आहे. म्हणजे फक्त अधिकाऱ्यांची मनमानी आणि ज्यांच्यामुळे उत्पन्न जनरेट होतं आहे, ज्याच्यामुळे अधिकाऱ्यांना पगार मिळतो, अशा कर्मचाऱ्यांची नाहक भरड अशी ह्या पद्धतीने चालवलेली आहे.